वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देवो सर्व कार्येषु सर्वदा. निर्विघ्नं कुरु मे देवो सर्व कार्येषु सर्वदा. जय श्रीराम मित्रांनो, आपल्या कृष्णाथडीचा सवंगडी या यूट्यूब चॅनलमधून मी संतोष सूर्यवंशी आपलं पुन्हा एकदा आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये अंगापूर वंदन या गावातून मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो. आज आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून सातारा जिल्ह्यातील एका सुप्रसिद्ध अंगापूर नावाच्या गावातील एक पेशवेकालीन प्राचीन मंदिर आहे, स्वयंभू गणेश मंदिर, ज्या गणेशाला आत्मगजानन असे सुद्धा प्रख्यात नाव आहे. तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून या गजाननाचे, या गणेशाचे मनोभावे दर्शन करूया. हे आत्मगजाननाचे मंदिर हेमाडपंथी वास्तुकलेचा एक उत्तम नमुना आहे. गगनाला गवसणी घालणारे आखीव रेखीव आणि सुबक नक्षीकामाने सजवलेले खूप सुंदर कळस या मंदिराला आहेत. मंदिराच्या भोवताली चिऱ्यांच्या दगडांचे बांधकाम करून एक मजबूत तटबंदी उभी केलेली आहे. या तटबंदीच्या अंतर्गतच सज्जांची अशी काही निर्मिती केलेली आहे ज्यामध्ये भाविकांना थोडीशी विश्रांतीसुद्धा घेता येईल. मंदिराच्या परिसरात आवारामध्ये साधारण कमरेच्या उंचीचा एक चबुतरा बांधलेला आहे आणि त्याच्यावर एक शिवलिंग आणि नंदी महाराजांची सुबक मूर्ती बसवलेली आहे. या मंदिराच्या अगदी समोरच्या बाजूला दोन दीपमाळा किंवा दीपस्तंभ आहेत. मंदिराच्या आवारामध्ये तुळशी वृंदावन सुद्धा आहे. आपण या मंदिराच्या समोर असलेल्या कासवाचे दर्शन घेऊन आता मंदिरामध्ये प्रवेश करूया. मंदिराच्या बाजूच्या भिंतींवर विविध देवदेवतांची खूप सुंदर चित्रे चित्रकारांनी रेखाटलेली आपल्याला पाहायला मिळतात. मंदिराच्या मुख्य सभामंडपाचे आयताकृती बांधकाम हे संपूर्ण दगडामध्ये केलेले आहे. त्याचबरोबर दगडामध्येच उत्कृष्ट पद्धतीने रचना करून वक्राकार घुमटाचीही संरचना आपणाला कलाकारांच्या प्रतिभेचं प्रमाण देते. मंदिराच्या मुख्य गाभाऱ्याच्या समोर शिल्पकलेचा उत्तम नमुना असलेले एक स्वयंचलित कारंजे आहे, जे मंदिराच्या चबुतऱ्यावरून पडणाऱ्या पाण्यावर चालते. आणि हे आहेत अंगापूरचे आत्मगजानन, म्हणजे मोरगावच्या मोरेश्वराची जणू प्रतिरूपच. असे सांगितले जाते की अंगापूर गावातील सुवर्णकार समाजातील एक भाविक हा मोरगावच्या मोरेश्वराचा निस्सीम भक्त होता. तो दरवर्षी मोरगावच्या मोरेश्वराच्या दर्शनासाठी जात असे, परंतु वृद्धापकाळामुळे आणि शारीरिक थकव्यामुळे इथून पुढे इच्छा असतानाही आपणाला काही दर्शनाला येता येणार नाही असे त्यांनी गजाननापुढे बोलून दाखवले आणि आपल्या भक्ताची श्रद्धा आणि भाविकता लक्षात घेऊन मोरगावचे मोरेश्वर हे त्या भक्ताला साक्षात्कार देऊन सांगतात की तू पुढे चल, मी तुझ्या पाठीमागून येत आहे. आणि मोरगावचे मोरेश्वर हे प्रत्यक्षपणे त्या भाविकाच्या पाठीमागे येऊन वेशीपर्यंत येतात आणि थोडीशी शंका येते म्हणून तो भाविक पाठीमागे वळून पाहतो तर त्याला काहीच दिसत नाही. मात्र त्या ठिकाणी एक खड्डा पडलेला दिसतो. त्या खड्ड्यात खोदकाम केल्यानंतर गावकऱ्यांना ही स्वयंभू गणेशाची मूर्ती सापडते आणि तेव्हापासून या मूर्तीची या ठिकाणी आराधना केली जाते. गणेशोत्सवामध्ये गावामध्ये एकही गणपतीची मूर्ती बसवली जात नाही. सर्व गावकरी याच ठिकाणी उत्साहामध्ये मोठा उत्सव साजरा करतात. माघी गणेश जयंतीला सुद्धा खूप मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी कार्यक्रम साजरा केला जातो, मोठा उत्सव साजरा केला जातो. भाद्रपद प्रतिपदा ते भाद्रपद पंचमी या कालावधीमध्ये पाच दिवसाचा मोठा सोहळा या परिसरातील भाविक साधारण साठ किलोमीटर पायी वारी करून मोठ्या आनंदामध्ये, मोठ्या उत्साहामध्ये या ठिकाणी मोरया म्हणा दोरया असे म्हणत प्रदक्षिणा करतात आणि मोठा आनंदाचा सोहळा या ठिकाणी साजरा केला जातो. या मंदिराच्या अगदी बाजूलाच दुसरं एक मंदिर आहे, ते बजरंगबली मारुतीरायांचं आहे, ज्याची निर्मिती ही एकोणीसशे एकोणचाळीस सालची आहे. अतिशय सुंदर देखणं मंदिर दगडी बांधकामामध्ये साकारलेलं आहे आणि अतिशय तेजपुंज अशी मूर्ती या ठिकाणी बजरंगबली मारुतीरायांची आहे. तिचे दर्शन घेतल्यावर सुद्धा मनाला अतिशय प्रसन्नता वाटते. या अंगापूर गावापासून पूर्वेला साधारण अडीच किलोमीटर अंतरावरून आपली कृष्णामाई वाहते आहे आणि तिच्याच जलाने या मूर्तींचा अभिषेक हे पुजारी करत असतात. हे ऐकल्यानंतर फार आनंद झाला. मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला हे आपल्याला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय श्रीराम.